Audio Jungle. Audio Jungle.
नमस्कार, मी राजेश वसंतराव वाघमारे, पोलीस उपाधीक्षक, लाचलुचपत प्रतिबंधक विभाग, जिल्हा सातारा. भारताच्या एकात्मतेचे शिल्पकार लोहपुरुष भारतरत्न सरदार वल्लभभाई पटेल यांच्या दिनांक एकतीस ऑक्टोबर या जन्मदिवसाचे औचित्य साधून एक आठवडापासून दक्षता जनजागृतीचे सप्ताहाचे व्हिजिलन्स अवेअरनेस वीक आयोजन करण्यात आलेले आहे. यावर्षी दिनांक सत्तावीस दहा दोन हजार पंचवीस ते दिनांक दोन अकरा दोन हजार पंचवीस या दरम्यान केंद्रीय दक्षता आयोग व महाराष्ट्र शासनातर्फे राज्यभर दक्षता जनजागृती सप्ताह साजरा करण्यात येत आहे. या सप्ताहाकरिता यावर्षी दक्षता आपली सामायिक जबाबदारी ही संकल्पना निश्चित करण्यात आली आहे. सातारा जिल्ह्यातील नागरिकांना शासकीय कार्यालयामध्ये लोकसेवकांकडून होणाऱ्या लाच मागणीच्या अनुषंगाने नागरिकांनी पुढे येऊन लाचलुचपत प्रतिबंधक विभाग, जिल्हा सातारा येथे निर्धास्तपणे तक्रारी देण्याबाबत लाचलुचपत प्रतिबंधक विभाग, जिल्हा सातारा कार्यालयाकडून जनतेस आवाहन करण्यात येत आहे. लाचलुचपत प्रतिबंधक विभाग, जिल्हा सातारा सदैव नागरिकांच्या बाजूने ठामपणे उभा राहील आणि लाचखोरांविरुद्ध कारवाई करेल. भ्रष्टाचारमुक्त समाज हा केवळ नागरिकांच्या सक्रिय सहभागाने होऊ शकेल. तसेच लाचखोर व्यवस्थेविरोधात निडरपणे उभे राहण्याची देखील आवश्यकता असून ती आपली एक सामाजिक जबाबदारी देखील आहे. लाचलुचपत प्रतिबंधक विभागाकडे तक्रार दिल्यानंतर तक्रारदाराचे नाव गुप्त ठेवण्यात येते. तसेच शासकीय कार्यालयातील कायदेशीर काम प्रलंबित राहणार नाही याचा पाठपुरावा लाचलुचपत प्रतिबंधक विभाग, जिल्हा सातारा या कार्यालयाकडून केला जाईल. समाजाला भ्रष्टाचाराच्या विळख्यातून मुक्त करण्यासाठी व विकासाला गती देण्यासाठी तसेच जनतेची आर्थिक पिळवणूक होऊ नये करिता लाचलुचपत प्रतिबंधक विभाग, जिल्हा सातारा यांना सहकार्य करा. लाचलुचपत प्रतिबंधक विभाग, जिल्हा सातारा कार्यालयाकडून सातारा शहरापासून दूर असलेल्या तसेच दुर्गम भागातील नागरिकांसाठी तक्रार देण्याकरिता जिल्ह्याच्या ठिकाणी येण्याची गैरसोय टाळण्याकरिता केवळ खाली दिलेल्या संपर्क क्रमांकावरती संपर्क केल्यास ए सी बी आपल्या दारी या संकल्पनेअंतर्गत आमच्याकडून आपण ज्या ठिकाणी असाल त्या ठिकाणी येऊन आपल्या तक्रारीची दखल घेऊन कायदेशीर कारवाई करण्यात येईल. या माध्यमातून सातारा शहरापासून दूर राहणाऱ्या नागरिकांची तक्रार देण्याकरिता होणारी गैरसोय तसेच प्रवासाचा वेळ व खर्च टाळता येणार आहे. सातारा जिल्ह्यातील कोणत्याही शासकीय कार्यालयात कोणत्याही लोकसेवकाने अथवा खाजगी इसमाने कोणतेही शासकीय काम करून देण्यासाठी किंवा कोणतेही शासकीय काम करून दिल्याच्या मोबदल्यात शासकीय फी व्यतिरिक्त किंवा इतर कोणत्याही स्वरूपात लाचेची मागणी केल्यास आपण लाचलुचपत प्रतिबंधक विभागाचा टोल फ्री क्रमांक दहा चौसष्ट किंवा व्हॉट्सअप मोबाईल क्रमांक सत्तर सत्तावन्न सत्तावन्न दहा चौसष्ट किंवा मोबाईल क्रमांक पंच्याण्णव चौऱ्याण्णव त्रेपन्न एक एक शून्य शून्य किंवा सत्त्याण्णव त्रेसष्ट चाळीस पासष्ट शून्य शून्य यावर संपर्क करून आपण शासकीय कार्यालयात लाच मागणाऱ्या लोकसेवकाची अथवा खाजगी इसमाची तक्रार देऊ शकता. तसेच आपण लाचलुचपत प्रतिबंधक विभाग जिल्हा सातारा कार्यालयाचा दूरध्वनी क्रमांक झिरो एकवीस बासष्ट दोनशे अडतीस एकशे एकोणचाळीस वर देखील संपर्क करून तसेच आम समक्ष आमच्या कार्यालयात येऊन तक्रार देऊ शकता. आपण दिलेल्या तक्रारीची योग्य दखल घेऊन लाचखोर लोकसेवकांविरुद्ध कडक कारवाई केली जाईल. तसेच तक्रारदाराचे नाव गुप्त ठेवण्यात येईल. जय हिंद.